हा जो कॅनल बघा, इथे ब्रॉड दिसतो. ओके, इथे ब्रॉड आहे आणि इकडे खाली नॅरो झालेला आहे.
हो.
ओके, हा नॅरो दिसतो, बरोबर?
बरोबर. हो.
आणि इथे एकदमच नॅरो आहे, म्हणजे ही नॅरो ही पोझिशन आहे.
हं.
साधारणपणे एल फोर एल फायमध्ये खूपच नॅरो आहे. ओके, आणि याच्यामध्ये लिगामेंटम फ्लॅवम पण इन्व्हॉल्व असतो आणि असते आणि त्याच्यामुळे जी लुमेन असते, इथे लुमेन दिसते, ही सर लुमेन ही पोकळी खूपच कमी अरुंद होते, त्याच्यामुळे मज्जारज्जूचं वहन होत नाही आणि मग तुम्हाला ते सिम्पटम जाणवायला लागले.
हं, हं. ओके. हं, हं. अच्छा. ओके.
इकडे येण्यापूर्वी तुम्ही काय त्रास काय व्हायचा नेमका?
मला सहा महिन्यांपासून सर चालताच यायचं नाही राईट लेगने.
बर,
अजिबात चालता यायचं नाही. म्हणजे मी जमिनीवर पाय नव्हते टेकवू शकत.
ओके,
आणि बसता उठता यायचं नाही. रात्री झोपताना आपण जी कूस बदलतो ती मला अजिबात यायची नाही. मला कोणाचा तरी सपोर्ट घेऊन मी कूस बदलू शकायची.
बर, ओके ओके. ही ट्रान्सवर्स प्रोसेस अशी शिफ्ट झालेली आणि ही इकडे, ओके, हा इकडे, त्याला इकडे फिक्स करू.
ऐक.
बॅलन्स वाटतं तिकडे जा.
हो. खूप छान वाटतं आता चालताना.
ठीक आहे, ओके.